मी priya marathe बोलते आहे. माझं नाव ऐकलं की तुमच्या डोळ्यांसमोर माझा हसरा चेहरा, माझ्या मालिकांमधल्या भूमिका आणि माझ्या आवाजाचा नाद तुम्हाला आठवत असेल. मी आता या जगात नाही, पण माझी कथा अजूनही जिवंत आहे. म्हणूनच आज मी माझ्या आयुष्याची कहाणी सांगतेय. माझा जन्म 23 एप्रिल 1987 रोजी महाराष्ट्रामध्ये ठाणे या गजबजलेल्या शहरात झाला. आईबाबांनी अगदी लाडाकोडात मला वाढवलं. मुंबई ही स्वप्नांची नगरी आहे असे लोक मानतात ना, आणि खरंच आहे ते, कारण इथे प्रत्येकजण काहीतरी बनण्याचं स्वप्न पाहतो आणि मुंबई गाठतो. माझ्या डोळ्यांतही लहानपणापासूनच अशी स्वप्न होती. मी एका चांगल्या कुटुंबात वाढले. माझे वडील साधे पण आनंदाने जीवन जगणारे. आई प्रेमळ आणि त्यागी. घरात पैसा तर होता, पण संस्कार आणि माणुसकीचा खजिना भरभरून होता. तुम्हाला माहिती आहे, लहानपणापासूनच मला नाटक, रंगमंच, नाच, गाणी खूप आवडायची. शाळेत जेव्हा वार्षिक स्नेहसंमेलन व्हायचं तेव्हा मी नेहमीच सहभागी व्हायचे. रंगमंचावर पाऊल ठेवताना माझ्या अंगात एक वेगळीच ऊर्जा यायची. टाळ्यांचा आवाज ऐकला की मला वाटायचं, हा माझाच मार्ग आहे. या जगात मला स्वतःला शोधायचं आहे. लहानपणाच्या त्या साध्या दिवसांची आठवण आजही मनात आहे. घर तर साधं होतं, पण माया खूप मोठी होती. संध्याकाळी आई मला अभ्यासाला बसवायची. बाबा माझ्या स्वप्नांबद्दल मला विचारायचे. मी म्हणायचे, मला अभिनेत्री व्हायचं आहे. आणि ते ऐकून ते दोघंही हसूनच म्हणायचे, तू जे करशील त्यात आम्ही तुझ्यासोबत आहोत बेटा. त्यांच्या त्या वाक्यांनी मला खूप ताकद दिली. शाळेतल्या शिक्षिका मला प्रोत्साहन द्यायचा. प्रिया, तुझ्यात एक वेगळाच आत्मविश्वास आहे, तू नक्कीच मोठं काहीतरी करशील, असं त्या मला म्हणायच्या. कॉलेजमध्ये गेले तेव्हा नाटकांमधली माझी आवड आणखीनच वाढली. सांस्कृतिक कार्यक्रमात मी नेहमीच सहभागी होत असे. मित्रमैत्रिणी मला चिडवायचे की तू रोज नाटक करतेस, पण मनातून ते सगळेच मला कौतुकाने पाहायचे. मला माझ्या पहिल्याच ऑडिशनचे दिवस अजूनही आठवतात. कित्येक ठिकाणी नकार मिळाले.
काही ठिकाणी माझ्याकडे दुर्लक्षही झालं, पण मी हार मानली नाही. माझ्या मनात एकच विचार होता की मी प्रयत्न करत राहिले तर एक दिवस नक्कीच यश मिळेल. हळूहळू मला मालिकांमध्ये लहान भूमिका मिळू लागल्या. पहिल्यांदा कॅमेरासमोर उभी राहिले तेव्हा हृदय जोरजोराने धडधडत होतं. पण एकदा शाफ्ट पूर्ण झाला, लोकांनी कौतुक केलं की मला वाटलं, हो, हेच माझं खरं जग आहे. मग मालिकांमध्ये मोठ्या भूमिकाही मिळू लागल्या. पवित्र रिश्ता या मालिकेतही माझी भूमिका लोकांच्या मनात घर करून गेली. लोक मला रस्त्यावर भेटून थांबवायचे, अहो तुम्ही तीच ना वर्षा, आम्हाला खूप आवडतात तुम्ही. हे ऐकताना मी स्वतःला भाग्यवान समजत होते. या प्रवासात मला अनेक लोक भेटले. त्यातला सर्वात खास होता तो shantanu moghe.
आमची पहिली भेट साधीशी होती. जास्त बोलणं झालं नाही, पण नंतर एकत्र काम करताना आम्ही जवळ आलो. शंतनू खूप साधा, प्रामाणिक, मनाने स्वच्छ असणारा तरुण. त्याच्या डोळ्यात मला खूप प्रामाणिकपणा दिसायचा. तो माझ्या करिअरला नेहमीच आधार द्यायचा. त्याच्याशी बोलताना मला सुरक्षित वाटायचं, जणू काही हा माणूस माझ्यासाठीच बनला आहे असं. हळूहळू आमचं प्रेम वाढलं आणि मी स्वतः त्याला पहिल्यांदा प्रपोज केलं, कारण मी त्याच्या प्रेमात पडले होते. त्यानेही माझं प्रपोज ॲक्सेप्ट देखील केलं आणि आम्ही रोज कसल्याही बहाण्याने एकमेकांना डेट करू लागलो, भेटू लागलो. त्याच्या बाबांना पहिल्यांदाच समजलं तेव्हा त्यांना फार आनंद झाला. माझ्याही घरच्यांना जेव्हा मी त्याच्याबद्दल सांगितलं, त्यांनीही माझी चॉईस परफेक्ट आहे असं म्हटलं. आमच्या लग्नाला सगळ्यांचाही होकार मिळाला. शंतनूने मला खूप फिल्मी स्टाईलमध्ये लग्नासाठी प्रपोज केलं. माझ्या डोळ्यात आनंदाश्रू होते. सगळ्यांच्या संमतीने अगदी थाटामाटात आम्ही दोघांनीही लग्न केलं. आमचं लग्न खूप प्रेमळ होतं. आमचं जगणं, साधेपणा तसंच खूप सुंदर होतं. हातात हात धरून चालताना मला वाटायचं की आयुष्यात कितीही मोठे संकट आले तरी आपण दोघे मिळून त्याला तोंड देऊ. लग्नानंतरही मी काम सुरू ठेवलं, ज्यात माझ्या नवऱ्याचा मला नेहमीच सपोर्ट होता.
मराठी, हिंदी मालिकांमध्ये वेगवेगळ्या भूमिका मी साकारल्या. काही वेळा नायिका, काही वेळा खलनायिका. पण प्रत्येक भूमिकेत प्रेक्षकांनी मला उचलून धरलं, प्रेम दिलं. प्रेक्षकांचं प्रेम हेच माझ्यासाठी खरं पारितोषिक होतं. सोशल मीडियावर चाहत्यांचे संदेश यायचे, प्रिया, तुमचं हसू पाहिलं की मला आनंद होतो. हे वाचलं की मला वाटायचं, हो, माझं आयुष्य योग्य मार्गावर आहे. पण खरं सांगू, तुम्ही जेव्हाही मला मेसेज करायचे, मी वाचायचे सगळे, पण प्रत्येकाला रिप्लाय देणं माझ्याकडून शक्य होत नव्हतं. खरं तर तुमच्यामुळेच मी होते. त्यामुळे आज तुमच्या सगळ्यांची देखील क्षमा मागते. तुम्ही जे प्रेम मला दिलं त्याबद्दल आभार व्यक्त करते. पण आयुष्य नेहमीच आपल्या मर्जीप्रमाणे चालतं का? तुम्हीच सांगा. एका दिवशी माझ्या शरीराने मला इशारा दिला. थकवा, वेदना, सततची कमजोरी. डॉक्टरांकडे गेले आणि तपासण्या सुरू झाल्या आणि रिपोर्ट्स आले तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला कळलं की मला कॅन्सर झाला आहे. तो क्षण शब्दात तुम्हाला सांगणं अवघड आहे. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता की मला कॅन्सर झालाय. माझे बाबा माझ्याकडे पाहून गप्प झाले. आईचे डोळे भरून आले. शंतनूने मात्र धीर सोडला नाही. त्यांनी माझा हात धरला आणि म्हणाला, आपण यातून बाहेर पडू प्रिया, मी तुझ्या सोबत आहे.
मग सुरू झाला माझा 2 वर्षांचा संघर्ष. हॉस्पिटलचे थेरपी, केमोथेरपी, इंजेक्शन्स, औषधं, केस गळणं, शरीर कमकुवत होणं. आरशात स्वतःकडे पाहिलं की मन हिलावून जायचं. पण डोळ्यात अजूनही जगण्याची इच्छा होती. मी स्वतःला सांगत राहिले, प्रिया, तू अभिनेत्री आहेस, तुला हार मानायची नाही. शंतनू माझ्या प्रत्येक क्षणाला माझ्यासोबत होता. आई, बाबा, मित्र, मैत्रिणी सगळेच मला धीर देत होते आणि यामुळेच मना देखील धीर यायचा आणि मी या संकटाला देखील सामोरे जात. माझा अभिनय सोडला नाही. सोशल मीडियावर मी लोकांना सकारात्मक संदेश द्यायचं ठरवलं. माझी इंस्टाग्राम पोस्ट आजही लोक आठवतात. शंतनू आणि माझे जयपूरचे फोटो मी टाकले, ज्यात आमच्या दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद होता.
पण त्यामागील दुःख आम्ही दिसू दिले नाही. एकदा मी लिहिलं होतं, "Believe in yourself because sometimes hope is the only medicine." हा संदेश फक्त लोकांसाठीच नव्हता, तर माझ्यासाठीही होता. कारण आतून मी खूप घाबरले होते, पण आशेच्या आधारावर उभी राहिले होते. माझे मित्रमैत्रिणी, सहकलाकार माझ्या जाण्याने हादरले आहेत. अभिजित म्हणाला, "तू 2 वर्ष काय सहन केलंस ते तुलाच ठाऊक आहे." सुबोध भावे म्हणाला,
शूटिंग दरम्यान तू हसतमुख असायचीस, पण आज तू नाहीस ही गोष्टच पचवणं आमच्यासाठी अवघड आहे. त्यांच्याही शब्दांनी लोकांच्या डोळ्यात माझ्यासाठी पाणी आलं, पण सगळ्यात जास्त वेदना झाल्या शंतनू तुला. माझा हात धरून त्याने शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासोबत वेळ घालवला. त्याच्या डोळ्यातलं दुःख मी शेवटच्या क्षणी पाहिलंय.
त्याने खोदून मला सांगितलं, तू गेलीस तरी माझ्या हृदयात तू कायम राहशील. तू माझा श्वास आहे, माझ्या हृदयाचे ठोके आहेस. तो माझ्यावर किती प्रेम करतो हे पाहून मी स्वतःला भाग्यवान समजते. त्याच्यासारखा नवरा मिळायलाही नशीब लागतं. मी देखील त्याच्यावर खूप प्रेम करते. सोबत नसले म्हणून काय झालं, त्याची सावली बनून आयुष्यभर त्याच्यासोबत राहील. 31 ऑगस्ट 2025 रोजी मी या जगातून निघून गेले. माझं वय होतं फक्त 38 वर्ष. अजून किती स्वप्न बाकी होतं माझं, अजून किती काम करायचं बाकी होतं. पण कॅन्सरनी सगळं हिसकावून घेतलं माझ्यापासून. माझ्या जाण्याने हजारो लोकांचे डोळे पाणावले. माझ्या चाहत्यांनी, मित्रांनी, कुटुंबाने माझ्या आठवणींना उजाळा दिला. माझी कथा तुम्हाला एक संदेश देऊन जाते. आयुष्य खूप अनिश्चित आहे मित्रांनो. आज आहोत, उद्या नसू. म्हणून प्रत्येक क्षण जगा, प्रत्येक क्षण प्रेमाने भरून टाका. जवळच्या माणसांना मी तुझ्यावर प्रेम करते हे सांगायला कधीही विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. मनात सकारात्मक विचार ठेवूनच जगा. मी priya marathe.
माझं आयुष्य छोटं होतं, पण प्रेम, हसणं आणि आठवणींनी भरलेलं होतं. मी नाही, पण माझा हसू आणि माझं प्रेम तुमच्या मनात कायम जिवंत राहील. आयुष्य किती जगलात हे महत्त्वाचं नाही, तर ते किती हसतमुखाने आणि प्रेमाने जगलात हेच खरं. आणि मी तसंच जगले. आयुष्य कधी कुठं वळण घेईल हे कुणालाही माहिती नसतं. आज आपण हसतो, धावतोय, एकमेकांसोबत भांडतो, रडतो, स्वप्न रंगवतो आणि उद्या कदाचित आपल्याला त्यासाठी वेळच मिळत नाही. त्यामुळे जगायचं असेल तर प्रत्येक क्षण प्रेमाने जगा. आपले स्वप्न पुढे ढकलू नका, कारण उद्याचा दिवस आपला आहे याची खात्री कुणीही देऊ शकत नाही. आजारपण असो वा अडचण, शेवटपर्यंत आशा सोडू नका. प्रसिद्धी, पैसा, करिअर यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे प्रेम, हसू आणि आठवणी. आपण किती दिवस जगलो हे नाही, तर जगताना किती हृदयाला स्पर्श केला हेच खरं आयुष्याचं मोल आहे. आपली आवडती अभिनेत्री आपल्यातून गेलीये. आपल्याला ती खूप आवडायची, म्हणूनच तिच्यासाठी तुमच्या मनातील भावना नक्कीच खाली कॉमेंटमध्ये लिहा. बाकी प्रियाताईला भावपूर्ण श्रद्धांजली. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.